बारामतीमध्ये झालेल्या विमान अपघातामध्ये अजित पवार यांचा दुःखद निधन झालं ही बातमी समोर आली असतानाच त्याच्यानंतर एक सर्वात मोठी दुसरी बातमी सुद्धा समोर आली आहे. ती बातमी म्हणजे खरंच या विमानात काही गडबड झाली होती का, ते तर पाहणं महत्त्वाचं आहेच, पण त्याचबरोबर या अपघातादरम्यान एक वेगळी गोष्ट सुद्धा घडली आहे आणि त्याचबरोबर लास्टच्या 5 मिनिटात अजित पवार यांनी काही शब्द वापरले किंवा काही वाक्य वापरले, हे सुद्धा आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, सकाळी 8च्या दरम्यान मुंबईवरून अजित पवार यांचे विमान बारामतीमध्ये 8:40ला पोहोचणार होतं. पण मित्रांनो, त्या अगोदरच अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला. म्हणजेच मित्रांनो, त्या अपघातामध्ये पहिल्यांदा असं सांगण्यात आलं की अजित पवार हे सिरियस जखमी आहेत. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार यांची प्रकृती अतिशय भयंकर आहे. पण मित्रांनो, काही तासातच असं कळालं की अजित पवार यांचं त्या अपघातामध्ये निधन झालं. पण मित्रांनो, या वाक्यावर कोणाचाही विश्वास न बसण्यासारखं हे वाक्य होतं, पण शेवटी त्याच्यावर आपला विश्वास ठेवावा लागला. कारण मित्रांनो, इतक्या साऱ्या मीडियाद्वारे बातम्या असो किंवा सर्वच ठिकाणी अजित पवार यांच्या निधनाचे शोककळा पसरवल्या जात आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी तर महाराष्ट्र शासनाला सुट्टी देण्याचं ठरवलं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस असो किंवा सर्वच मोठमोठे नेत्यांनी, पंतप्रधान असो, गृहमंत्री असो किंवा केंद्रीय गृहमंत्री, हे सर्व मोठमोठे नेत्यांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली दिली आहे. पण मित्रांनो, हा विषय नेमका कसा झाला? खरंच अजित पवार यांचा हा अपघात झाला आहे का, का यामध्ये काही घातपात झाल्याचा संशय आहे, हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, याबद्दल सर्वच ठिकाणी वेगवेगळ्या बातम्या येत आहेत. त्यामुळे मित्रांनो, त्यामध्ये कोणत्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा आणि कोणत्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा नाही यावर सुद्धा काही प्रश्न निर्माण झाले आहेत. कारण मित्रांनो, मीडियावर सर्व प्रकारच्या वेगवेगळ्या बातम्या समोर येत आहेत. पण मित्रांनो, आता आपण हे पाहणार आहोत की खरंच अजित पवार यांचा घातपात झाला आहे का, ते आता आपण सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, अजित पवार यांना सकाळी लवकर उठून काम करायची सवय पहिल्यापासूनच आहे आणि तशाच प्रकारचा दिनक्रम हा आज सुद्धा होता. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार हे सकाळी लवकर उठले आणि सर्व तयारी करून ते बारामतीमध्ये जे कार्यक्रम आयोजित केले होते, म्हणजेच मित्रांनो, ज्या सभा आयोजित केल्या होत्या त्या सभेला घाईघाईत निघाले आणि त्या ठिकाणी सकाळी 8 वाजता मुंबईमध्ये त्यांनी फ्लाईट धरली आणि ती फ्लाईट बारामतीमध्ये 8:40 वाजता पोहोचणार होती. पण त्या अगोदरच काळाने घात केला. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पोहोचली आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच अजित पवार यांचा अपघात झाला असेल का, का काही यामध्ये वेगळं सुद्धा चित्र असू शकतं, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.